सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
खामगाव शहरालगत असलेल्या सुटाळा बुद्रुक येथील प्रवेशद्वाराचा वाद चिघळला असून या विरोधात गावातील काही नागरिक दिनांक 14 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजेपासून SDO कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. सुटाळा बुद्रुक ग्रामपंचायतने 5 प्रवेशद्वाराचा ठराव घेतल्यापासून त्याला गावकऱ्यांचा विरोध होत असून याविरुद्ध जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार केलेली आहे. कारवाईसाठी स्मरणपत्र देखील गावकऱ्यांनी दिलेले आहे. मात्र कुठलीही कारवाई होत नसल्याने सुटाळा बुद्रुक येथील काही नागरिक येथील उपविभागीय कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच ठेवण्याचा निर्धार या नागरिकांनी केला आहे. या ठिकाणी पुरुषांसह काही महिला देखील उपोषणाला बसल्या आहेत. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.